C MARATHI, चर्चाही होणारच.
इचलकरंजी शहर व परिसरात मोहरम सणाची मोठ्या उत्साहात सुरुवात झाली आहे. बुधवारी कुंभोज तालुका हातकणंगले येथील हजरत पीर राजेबागस्वार पंजा, इचलकरंजीतील वेताळपेठेतील नाले हैदर पंजा यांची मुलाखत झाली. यावेळी मोठ्या संख्येने भागातील नागरिक उपस्थित होते. वेताळपेठ इथं अनेक वर्षापासून मोहरम सणात परंपरेनुसार नाले हैदर पंजाची स्थापना करण्यात येते. अत्यंत जागृत व सर्वधर्म समभावाचं प्रतीक मानल्या जात असलेल्या या पंजाची स्थापना यंदा मोठ्या उत्साहात करण्यात आली. या पंजाच्या भेटीसाठी कुंभोज येथील हजरत पीर राजेबागस्वार पंजा दरवर्षी मुलाखतीसाठी येतो. यंदाही परंपरेनुसार या दोन्ही पंजांची भेट झाली. इचलकरंजीत मंगळवारपासून मोहरम सणाची सुरुवात झाली आहे. शहरात विविध ठिकाणी वेगवेगळ्या पंजांची तर हजरत मखतुमवली दर्गा आणि हजरत सिकंदर दर्गा या ठिकाणी ताबूतची स्थापना करण्यात आली. गुरुवार आणि शुक्रवार या दोन्ही दिवशी परंपरेनुसार शहरातील पंजांच्या भेटी होतील. तसेच सर्व पंजे दोन्ही दर्ग्यांना भेट देतील. शनिवारी खत्तल रात्र असून याच दिवशी नैवेद्य दाखवून आणि रात्री खाई फोडण्याचा पारंपरिक कार्यक्रम होईल. रविवारी पहाटे शहर व परिसरातील सर्वच पंजे व ताबूत यांची गावभागात पारंपरिक पद्धतीने गावभेटी होतील आणि त्यानंतर सायंकाळी ताबूत विसर्जन होऊन मोहरमची सांगता होईल, अशी माहिती इचलकरंजी मोहरम कमिटीच्या वतीनं देण्यात आली आहे.